मतदारांच्या विश्वासात पात्र ठरलेल्या प्रभाग क्रमांक सोळाच्या विजयी उमेदवार सुजाता शेट्टी यांची भव्य पदयात्रा वाजत गाजत कार्यकर्त्यांच्या जल्लोषात निघाली. मिरवणुकीदरम्यान ठिकठिकाणी थांबून प्रभागातील जनतेने श्री व सौ शेट्टी दाम्पत्याचे फुलहार घालून स्वागत केले. मिरवणूक कसबा गणपतीजवळ आल्यावर शेट्टी दाम्पत्याने ग्रामदैवताची मनोभावे आरती करून आशीर्वाद घेतले. मालक, भाडेकरू आणि विकासक यांना एकत्र करून जुन्या वाड्यांचा विकास करणार असल्याचे Sadanand Shetty यांनी सांगितले.
पुणे शहरात, महाराष्ट्रात, देशात भाजपची हवा असताना, भाजपची सगळीकडे स्टँड असताना पुणे शहरात कसबा मतदार या कसबा सोमवार प्रभागातून काँग्रेस पक्षाने आघाडी मारलेली आणि सुजाता शेट्टी, रवींद्र धंगेकर प्रचंड मताने विजयी झालेत. आणि इतका जोरदार रॅली करताना कसबा गणपतीला साक्षी ठेवून आम्ही प्र या प्रचाराची सुरुवात केली होती आणि तसंच आज रॅलीमध्ये पूर्ण मतदारांचा आभार करण्याचा, धन्यवाद देण्याचं काम करून पुणे वा पुणे महानगरपालिकेत काम करण्याचा पदार्पण करणार आहोत. आज रॅलीमध्ये सर्व मतदारांनी हातवारे करून, डन करून आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे. या आशीर्वादाच्या माध्यमाने आम्ही पुणे महानगरपालिकेत झोपडपट्टीचं पुनर्वसन आणि पक्के घ- घरं, त्याचप्रमाणे जुन्या वाड्यांचा विकास करण्यासाठी जे अभिवचन महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये दिलं होतं, त्याच्याप्रमाणे त्या लोकांनी ज्यांना ज्यांना जुन्या वाड्याचा प्रश्न आणि झोपडपट्टीचा प्रश्न आहे ते सोडवण्यासाठी त्यांनी आम्हाला मतदान केलेलं आहे. उद्यापासून महानगरपालिकेत काम करत असताना पुणे शहरातील झोपडपट्टीचं पुनर्वसन, मंगळवार पेठेत झोपडपट्टीचं पूर्ण पुनर्वसन करून, तसंच जुने वाडे कसबा पेठ परिसरात जेवढे आहे मालक, भाडेकरू आणि विकासक यांना एकत्र साधून त्या ठिकाणी जुन्या वाड्याचा विकास करण्याचा प्रयत्न उद्यापासून आम्ही कसबा गणपती साक्षी सांगून करणार आहोत.
बेरोजगारांना कामधंदा देऊन त्यांच्या पोटापाण्याचा प्रश्न सोडवणार असून परत एकदा सेवेची संधी दिल्याबद्दल मतदारांचे आभार सुजाता शेट्टी यांनी मानले.
थाउजेंड सर्वप्रथम मैं सर्व मतदार मतदारों का मैं धन्यवाद करना चाहती हूँ. दो हज़ार दो में इलेक्ट होके आई थी दो हज़ार सात तक, तब भी हमने सर्व गोर गरीबों का काम किया है. इसी तरह आगे ही हम वाड़ा पुनर्रचन करके जिस तरह सदानंद नगर का हमने स्कीम बनाया, उसी तरह सर्व झोपड़पट्टियों को हम उसी तरह स्कीम करके देना चाहते हैं. बेरोज़गारों को हम रोज रोटी का करने जैसा हम करना चाहते हैं. बस आज आज ही बीजेपी का वारा बसते हुए भी हम आज कांग्रेस का सीट चुनकर आए. मैं और आदरणीय रविंद्र धंगेकर आणि सुजाता शेट्टी, मी सर्व मतदारांका मी मनापासून धन्यवाद करना चाहती हूँ. Thank.